नमस्कार आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज नाही नाही ते एकदा ऐका ना हे एकदा ते झालं की एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती पुढे येऊ द्या हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे त्यांना सोडलं जाणार नाही ना। जर जा एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा फोडत बसाल खुर्च्या तोडत बसाल तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न कराल या संदर्भात मागं कोर्टाने सांगितलेलं आहे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर कोणी करत असेल तर ते पक्ष असेल किंवा त्या पक्षाचे कोणी कार्यकर्ते असतील त्या पक्षाकडनं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे त्याच्यामुळं राग हा सगळ्यांना येतो त्याच्याबद्दल दुंगत नाही परंतु राग पण व्यक्त करण्याच्या काही वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवलेला जगाला त्या माहिती झालेलं आहे आणि अशा वेळेस फार काहीतरी आम्ही आवाच्यासवा करायला लागलेलो आहे आणि सगळं काही राज्याचं अगदी देखभाल करण्याची जबाबदारी ह्यांच्यावरच सोपवलेली आहे हे जे काही काही जणांचा अतिउत्साह चाललेला आहे ना त्यांना पण कायद्याच्या नियमाच्या प्रमाणे कारवाई केली जाईल सावंत मी ते तुमच्या मीडियामध्ये वाचलेलं आहे मी मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घेईल आत्ता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनात आहे त्याच्यामुळं मी आज राज्याचा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री शाह शा, करून मी त्याच्याबद्दल दादा या कार्यक्रमात आरोग्य मंत्र्यांनी शिक्षण विभागामध्ये समन्वय दिसला नाही का दादा भुसे नाराजी व्यक्त केली की, की तर आणखी मोठा आणि राज्य बाबा आता तिथं पण ते कार्यक्रम करतात कुठं समन्वय तुला दिसला नाही नाही तुझं ऐकलं काहीतरी मी त्यांच्याशी बोलेन काळजी करू नको ऐका या तक्रारी मी पण टी व्हीलाच बघितलेल्या आहेत त्याच्याबद्दल पी एम पी एमचे जे आयुक्त आहेत त्यांना सूचना देऊन त्याच्यात तथ्य आहे का जर ज्या महिलांच्या बाबतीत तसं घडलेलं असेल तर त्यांनी लेखी तक्रार दिली का तसं काही केलेलं असेल तर त्याची के शहानिशा केली जाईल त्या बातमीवरून त्याच्या खोलामध्ये गेलं जाईल आणि जे जा कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल सबस्क्राइब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत रहा आपला मलकापूर न्यूज